जिल्ह्यातील पर्यटन स्थळांच्या ठिकाणी सुरक्षा आणि सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडाला आहे. ही परिस्थिती सुधारण्यासाठी सरकारने आता ठोस निर्णय घ्यायला हवेत, अशी मागणी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी विधानसभेत बोलताना केली आहे.
सिद्धार्थ
अध्यक्ष महोदय, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या गेल्या काही दिवसापासून पावसामुळे अ, पर्यटनामध्ये खूप वाढ झाली आहे.
तपासून घेऊ घेऊ तपासून घेऊ आपण.
पण या या पर्यटनामध्ये जी वाढ झाली आहे त्याच्यामुळे जीव घेणाऱ्या ज्या दुर्घटना आहेत त्या सुद्धा अध्यक्ष महोदय वाढल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आपल्या इथे अ, कळसुबाई शिखर जे आहे तिथे प्रचंड ट्रॅफिक जॅम झाल्यामुळे एका व्यक्तीचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला आणि त्याला वेळेवरती ते उपचार ना देता आल्यामुळे त्याची मृत्यू झाली. त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय, तोरणा किल्ल्यामध्ये सुद्धा एका व्यक्तीला ट्रॅफिक जॅममुळे तिथे हार्ट अटॅक आला आणि त्याला पोचता नाही आला आणि त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, ताम्हिणी जो धबधबा आहे त्याच्यामध्ये तीन जण ही वाहून गेली काल आणि भुशी डॅम मध्ये सुद्धा पाच पर्यटक हे वाहून गेले.
सांग, तपासून काढू आपण.
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की अजून मुळशी, लोणावळा, ताम्हिणी हे धबधबे सुरू व्हायचेत आणि त्याच्यामुळे तिकडची गर्दी अजून वाढणार आहे. त्यामुळे या सगळ्याला पाहता आपण एक तातडीने ब-, कलेक्टर साहेबांना बैठक घेण्याचा आदेश द्यावा आणि एक एस ओ पी निर्माण करण्यात यावी, ज्याच्या, ज्याच्यामुळे प-, प्रत्येक गड किल्ल्याचे किंवा धबधब्याची जी कॅरिंग कॅपॅसिटी आहे ही ओळखूनच आपण कुठल्याही पर्यटकाला एंट्री दिली पाहिजे आणि याच्याबद्दलची आपण एक तातडीने एक बैठक कलेक्टरांना लावून आपल्या नागरिक हितासाठी आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी एक तातडीने बैठक लावली पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे.
त्यांचं त्यांचं होऊ द्या. पॉईंट आहे इन्फॉर्मेशन पूर्ण तर होऊ द्या. वडेट्टीवार साहेब, एक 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 मिनिट पूर्ण होऊ द्या. झालं ते संपलंय. एक एक देतो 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 संधी देतो.